राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel. Malikwad इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सालाबादप्रमाणे ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सांगता होताच मंदिरात महाअभिषेक सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी विविध धार्मिक विधी पार पाडण्यात आले. सकाळी महंत हिरेमठ यांच्या पौरोहित्याखाली विविध धार्मिक कार्यक्रमांसह महाअभिषेक सोहळा पार पडला. त्यानंतर जत्राट इथल्या भजनी मंडळाच्या वतीनं भजनाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. अक्षय इंगळे, श्रीकांत सुतार, पोपट पवार, कृष्णा खोत, बाळू केरुरे, बाबासो संकपाळ यांच्यासह गावातील नागरिक भक्तगण यावेळी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.